त्या बायांशी बोला.
बोलतो.
बोलता बोलता तुमच्याकडनं काही चुकलं, बाया तर तुम्हाला मारायला धावल्या.
मग
धावा इकडे, घ्या इकडे. मी इथं थांबणार नाही.
चांगले आमच्या हाडकं मोडतो.
अरे गावात जाऊन पोरं घेऊन येतो ना. आणि छोक.
असू द्या पोरांनो, सरकारने आपल्या हातात दिलंय कारभार.
काय?
त्या बायासंग आपल्याला बोलायचंय. किती वेळ झाला आपण कार्यक्रम पाहतोय?
लय वेळ.
थंडी गारठ्याच.
त्या हातात धरलं आता तिने सांगितलं आपल्याला बोलायचंय. आपण कार्यक्रम पाहतोय. त्या बाईनी पैसे मागितले का?
नाही ना.
आणि आता जर त्या बाईनी पैसे मागितले, हाय तुमच्याकडे तू खायला पैसा?
मागितले हा. नाही इकडे काटवणात कवरे खातो भरपूर.
पैसे नाही तर आपण एक नाटक करू.
नाही.
त्या बायाला म्हणायचं आमच्याकडे लग्नासाठी पोरग आहे म्हणून.
नवरदेव कोणाला करायचा?
नवरदेव गोया, तू नवरदेव आहे.
कपडे पण तुम्हाला
काय नाही आहे तसं थांब. अशी उलटी पालटी करून मुलशी पालटी करतो तो. बसा गुच्ची पीठ.
मी त्या बाईला बोलून घेतो वजनात बरं का.
बोला.
मध्ये मध्ये वत्स वत्स करू नका रे. वत्स वत्स करायचे नाही. काय करायचं? कच्च कच्च बोलवतो. अगं काकू, काय म्हणायचं?
काकू काकू आला. वजनात आवाज द्यायला लागलो तुला.
कसं कसं
तसा नाही आवाज द्यायचा, वजनात आवाज द्यायचा.
कसं?
आम्ही
बाबू इकडं आले. तुझ्या आई तर आले. चला आलं. बाई, अ बाई, आल्या मामी आल्या. ए! काय करतो?
मी बेसनाचा भगोला पुसत होतो,
बेसनाचा भोगला पुशी तो फार खरडच खातो.
चेक करीत होतो बेसन आहे.
चल मॅडम, नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
हो, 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 हो.
कोण आपण?
आम्ही सोयरी घेऊन तुमच्याकडे आलो आहोत.
सोयरीक घेऊन आला?
हो, आम्ही पेपर लिहायला बसली. तुमच्याकडे लग्नासाठी मुले आहेत म्हणून.
आहेत ना हो.
माझ्याकडे सुद्धा एक मुलगा आहे.
हो का? बरं बरं.
किती मुले आहेत तुम्हाला?
मला ना एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक.
हा? बस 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 बस. खालची चिपली असेल ना?
त्या माईचं टनांग आणलं.
असं बोलते?
खालची चिपली आता असं बोलतात का? असं नाही बोलायचं बाई. खालची केवढी हो
एवढी शेव शहाणं उठलं आणि एसटीत मुतलं.
मापट्यात बॉम्बला तुम्ही.
नाही म्हणजे किती मुले आहेत तुम्हाला हो?
अहो, मला 25 मुली आहेत, 25.
किती?
25.
बरं, सरकारतर्फे तुम्हाला काही पुरस्कार वगैरे भेटलाय का?
का बरं?
नाही. जो शेतकरी कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न काढतो त्याला आदर्श शेतकरी म्हणून पुरस्कार दिला जातो.
ना बाई ना बांगड झाला. आई शेती करणी. अरे बाबा, ही शेतीची जमीन नाही.
नाही.
ही शेतीची जमीन नाही.
नाही.
आई गुंठ्यानी जमीनचे.
काय?
नाही नाही, तीन मुले आहेत तुम्हाला.
3 मुली आहेत माझ्या.
बरं, तुम्ही नवरदेव मुलगा पाहिला का?
नाही ना.
लगेच दाखवतो. मोहित, हे बाळा, कोंबडा पाड, नमस्कार कर.
नमस्ते.
नमस्ते.
रव्या, पोरगी पसंत आहे.
हो, अरे पोरगी काय?
अरे पुरीची आई, आई तुझी होणारी सासू.
आणि सासरा
मी सांगत ना कोण तो.
हा, अरे नालायका, तुझी बरोबर का? तुझी होणारी मामी, मामी.
आणि मामा.
मी यांचा मामा आहे बाई, त्यांना विचारा.
ए,
हा बाई, तो आमचा मामाच आहे. बरं, आम्हाला मुली बघायचं.
मुली बघायच्या ना, तुम्ही त्या तिथं माती उकरून बसा बरं.
आता माती उकरायला आम्ही काय कुत्रे आहेत काय? बसा. जॉली, टॉमी, राजा, टायगर, काळ्या, you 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 you.
हा, आम्ही सगळे कुत्रे, तू बांबी कुत्री, मी चमच्या कुत्रा. तर आपण आता कुट्टी करू.
आम्हाला मुली बघायचं.
मुली बघायच्या ना, पहिली मुलगी बोलावते. अगं बाय करू नका.
मला मला तो लगेच शाळेच्या माग मग 500 रुपये घेईन भाऊ.
कशाला 500 पाहिजे? अरे ती पोरगी अ पुरी आणि म्हणा वय तरी दे झाली जा परिणाम नको झाली. हा अ बाई, अहो पाहिजे.
अहो ती लहान असताना खूप तापाची साथ आली होती ना, त्या तापात ती गावलीत म्हणून असं झालं.
हा, म्हणून का आणि माझ्या पोराला द्यायची का?
हा ना. हो
ही जर पोरगी माझ्या पोराला दिली तर माझं पोरग नदीवर आणि अख्खं गाव आमच्या गादीवर येईल.
आता ह्या पुरी सगळं लग्न करायचं का?
हो ना.
आता विचार करा, ही पोरगी जर लग्न करून आम्ही जर आमच्या घरी घेऊन गेलो, सकाळ सकाळ दूधवाला येतो, पेपरवाला येतो, आणि त्यांनी असं जर झटका जर पाहिला, ते कशाला 6 महिन्याची उधारी मागताय हो.
हा
रवी, तुझा तुझा तरी मी जाईल.
हो.
ओ बाई, ही पोरगी जिथून काढली तिथं घाला.
घरात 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 चांगली नाही, नाही आवडली चांगली.
ही पोरगी नाही आवडली, दुसरी मुलगी बोलवते. अगं बाय कुमुदिनी,
हे धडंग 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 धडंग. अगं बाबू, कसं करू गे? ओ बाई, इकडे या. ह्या पोरीचं लग्न करायचं का?
तिचं लग्न करायचं.
अहो, ह्या पोरीचं.
हो
आणि हिला काय नवऱ्याची गरज आहे? सारखं चालू धडक धडक धडक.
शंकर भगवान का मंदिर, यमराज का दरबार, काला पिला काला पिला पांडवा सर्कस, छोटी बाटली 5 रुपये, मोठी बाटली 10 रुपये.
मोठी बाटली 5 रुपये, मोठी बाटली 10 रुपये. अरे ती काय थांब, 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 थांब. चालू दे बाई, जमू नको बाई, चालू दे. ओ बाई, आई धक्का काय?
अहो, सूर्यग्रहण लागलं होतं का नाही, तेव्हा ती माझ्या पोटात होती.
हा हा हा.
मी गेले होते रानात खुरपायला खुरपायला.
आणि त्या खुरप्याचा परिणाम झाला का?
हो,
चांगलंच आहे हो. रातभर चालली.
रात्रंदिवस चालू असतो.
तिला गाणं म्हणायला मी शिकवतो ना.
तिला गाणं येत नाही, शिकवा.
हा आता यो दूर बाबा, इथे यायचं नाहीये देवाचे. सकाळी सकाळी उठायचं, आंघोळ करायची आणि एक अभंग म्हणायचा. उठ उठ गोपाला.
बाबा तुम्ही तर पारचा गोपाल उठवला. असू द्या, एखादी पोरगी वेंगा असती, प्रश्न विचारून घ्या.
बाई काही प्रश्न विचारू का?
हा विचारा ना.
हिला स्वयंपाक येतो का?
हा?
स्वयंपाक येतो का?
नाही, तोंडावर हीच पडल्यागत करू नका. स्वयंपाक
हा भांग, पांढरा भांग.
काय हो?
भात भात भात.
भात भात येतो.
ओरिंग ओरिंग.
हा काय आहे?
लय वरडू नका महाराज.
येत येत
बरं, पुढला पचात्या त्या पचात्या.
ए चपात्या.
हा चपात्या चपात्या करताना लाटणं कोणत्या हातात असतं?
येता या हातात.
त्या हातात.
हो
एकदा लाटणं हातात आल्यावर घे चपाती, खा चपाती, घे चपाती, खा चपाती. किती भूक लागल्याला पाहुणा कशाला झक मारला खाईल का?
ए नालायका, लाटणं दुखत असेल.
हा
तर पोरीला किती माणूस की आल्यापासून म्हणती पाहुणं जेवण करून घ्या.
काय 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 रे? हो, महत्वाचा प्रश्न मी विचारतो बाई, पुरीला पाळी येते का?
विचारा. हा ए, नालायक बेचारा भालकटे, ए गाढवा, ए गदड्या, ए काळ्या मुंगळे, ए चकण्या डोळ्याच्या, ए आंधळ्या.
काय बोलणार?
अरे पुरीला पाळी येते का?
नीट बोल.
शंकर पाळी.
अरे
बाई आमच्या खानदेशमध्ये काय आहे, पूर्ण वरणाचा स्वयंपाक असतो, पाट्यावर वाटावं लागतं तर आमच्या लोकांना चांगलं लागतं.
हा काय बरा हो. मग तुम्ही काय समजले?
महिला पाट्यावर लागतं वाटता येईल का?
अहो, आम्ही मिक्सर वापरत नाही, सगळा स्वयंपाक पाट्यावर वाटून घाटून करती, मीठ मिरची मसाला सगळं.
मग मिरची?
हो
आणि मिरची कोणत्या हाताने?
या हाताने.
या हातात.
हो
आता विचार करा मंडळी, या हातात जर मिरची दिली.
पोरला पोरगी तर बघ होत्या. ए बाळा, पोरगी बघ.
ही मुलगी का?
हो छान आहे ना?
छान आहे, छान आहे. हिचं शिक्षण किती झालं?
ती 12वी पास आहे.
12वी पास आहे, म्हणजे 12 मास्तर बदलले ते वर्गानुसार नाही का रे?
हा ते या आता
लिहिताना पेन कोणत्या हातात असतो? कोणत्या? या लई शाही सांडली असेल.
गेला का तुझं साहित्य टाकायला?
काय रे?
पुरीला माणुसकी किती आहे पण मगाचपासून काय म्हणती?
काय काय
तिळगुळ घ्या गोडगोड बोला, तिळगुळ घ्या गोडगोड बोला.
बाई, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचारा ना.
तुमचा कारखाना बिघडला का मशीन मध्ये काय फॉल्ट आहे? एक सुद्धा दाढीची पोरगी बाहेर येत नाही.
अहो, तुमची जरा टिंगल केली हो.
हो का?
आता चांगली मुलगी बोलवते, एकदम चांगली.
चांगली आहे, द्या आवाज.
बोल. अगं बाय सदा फुली.
वाकू नको, काहीतरी फाटल ना.
काय पाहतात?
पॅन्ट बिन काही फाटली म्हणजे इतकं माणसात
पैलवान आहे माझी पोरगी, पैलवान.
कुस्त्या करते का? माझा पोरगा बी कुस्ती करतो.
हो, पैलवान आहे.
ए गण्या, चल कुस्ती कर.
कुस्ती नको, माझं दुखत आहे, मला ताप येणार आहे.
हा का ताप येणार आहे?
हा थंडीने.
कुणी सांगितलं? हे, त्या पुरीची.
पुढे चला, लगेच लगेच.
तुझ्या मायला तुला मी पैलवान म्हणून पाठवला का हिजडा म्हणून पाठवला?
काय म्हणलं धंदा होईल त्यावर.
कुस्ती कुस्ती कुस्ती. कपडे काढले चल पॅन्ट काढ.
खाली खाली पॅन्ट पॅन्ट काढली असती ते गाडचं रे, आतून अंडर पॅन्ट नाही.
हा बाई, मग काय रे? अंडरपॅन्ट नाही माझी देऊ का?
नाही, तुझी नको, तुझी लय फाटलेली.
काय रे? तुला कसं काय माहिती?
तुला काय तिथं संडासला बसला, तुझ्या पाठीमागून मी बसलो, मी पाठीमागून बघितलं तुझ्या अंडर पॅन्टला एवढं मोठं भॉक पडलेलं आहे.
हा बर. हा
ते भॉक पडलं नव्हतं, मी पाडलं होतं उसाचं टिकरू घालून.
कसं रे? चल बॉडी दाखव बॉडी.
किती नंबर लागतो मग?
अरे नालायक तिची नाही तुझी.
अरे धरा धरा धरा, अरे धरा, अरे बाता बाता. काय रे, काय?
इकडे इकडे, अरे इकडे.
अरे पैलवान काय?
काय
डुडू.
काय झालं बाई, काय झालं?
बाई काय आलं, त्यांनी झेंडू ठोकला, ऍक्शन घेतली आणि जशी गार वाऱ्याची झुळूक आली ना, त्याच्या हाताला वांबा आली.
हा हा, अरे हाताला बांधा आलं, नीट खेळ.
ए तसं करू नको. हा.
काय काय काय?
काय आलं?
तुमचा पैलवान हरला, पडला, हरला.
पडला म्हणून हारला नाही बाई, तो उतारा पडून जिंकला.
हरला.
बरोबर आहे का मंडळी? काय?
चिटिंग झाली, चिटिंग.
काय?
कुस्ती खेळताना काय झालं, मी त्या पोरीकडे पाहिलं, तिने माझ्याकडे पाहिलं आणि तिने मला हळूच डोळा मारला हो.
हा. डोळा मारला.
म्हणून मी पडलो.
आता तुझ्या डोळ्याकडे बघू नको, माझ्या ह्याच्याकडे बघ, आपल्या तोंडाकडे बघ.
दिसलं पाहिजे.
हा.
नमस्कार का मंडळी.